बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांची चिडचिड सुरूच आहे, तर या विरोधकांना अर्थमंत्री पवार यांनी चोख उत्तर दिलेलं आहे. अजित पवार यांनी विरोधकांना चोख उत्तर दिलंय. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांची चिडचिड सुरू आहे आणि त्यांना आता अजित पवार यांनी उत्तर दिलंय.
बघा, ही लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे दोन महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. दोन महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील.
या योजना सगळ्या करतोय हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्या योजना ह्या पूर्णपणे कायमच्या कशा चालतील अशाही पद्धतीचं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे आणि विचारांती त्या दिलेल्या योजना आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जनतेने आमच्यावर विश्वास ठेवावा. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या योजना पुढं पण त्या ठिकाणी चालू राहतील. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही त्याबद्दल जे काही जाहीर केलेले त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता आम्ही कटिबद्ध आहोत.